दरवर्षी उन्हाळ्यामध्ये विविध आजारांवर शस्त्रक्रिया होत असताना रुग्णांना रक्ताची गरज भासते. सध्या बुलढाणा जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा पाहायला मिळत आहे. याबाबत बातमी ऐकल्यानंतर नेहमीच समाजातील बांधिलकी जोपासणारे वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राजर्षी शाहू फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केले. यावेळी संदीप शेळके यांनी काय भावना व्यक्त केल्या आपण पाहूया.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण राजर्षी शाहू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची आवश्यकता आहे, रक्ताचा तुटवडा आहे अशा पद्धतीची एक बातमी आलेली होती आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये थॅलेसेमियाचे पेशंट असो, अपघाताचं प्रमाण वाढतं किंवा इतर रुग्णांना जी रक्ताची गरज लागते, त्यामुळं या दिवसामध्ये मेमध्ये उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा येत असतो, रक्तटंचाई येत असते आणि त्यामुळं कुठंतरी आपला भात हातभार लागलेला लागला पाहिजे या हेतूनं आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी राजर्षी शाहू फाउंडेशनच्या जवळपास तीन हजार सहकाऱ्यांनी पंधरा दिवसामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि यावर्षी एकतीसशे सहकाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे. ही रक्तदानाची चळवळ Rajarshi Shahu social foundation one Buldhana mission सातत्यानं राबवित असते आणि मला माझ्या सहकाऱ्यांचा कायम अभिमान आहे की नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत, परंतु त्याचा थकवा म्हणा किंवा ते काम उरकलं, परंतु जेव्हा जेव्हा आमचे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमासाठी आवाहन केलं जातं तेव्हा कसलाही न विचार करता की एका हाकेवर या ठिकाणी येतात. त्यामुळं मला माझ्या सहकाऱ्यांचा या सामाजिक का कामाच्या बाबतीत त्यांचं जे योगदान आहे त्याचा निश्चितपणे अभिमान आहे.